रुपेश दादा दळवी यांचं या मंचाच्या ठिकाणी आगमन होत आहे. D J D J come on come on D J. म्हटलं मी डॅडी आज तसा ड्रेस परिधान करण्यात, त्यामुळे मी कमतरता घेतो. अगदी नव्वद चाळीस क्रमांकाची गाडी आहे. क्या बात आहे डॅडी. या मंचावरती आपण आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून डॅडीमय सहर्ष स्वागत.
तर सहा चेंडू आणि सोळा धावांची गरज होती मात्र श्रीनगर इलेव्हन सुगवे टीमला. आणि योगेश चौल्याच्या प्रत्येक षटकारासाठी आसलपाड्याचे संदीप शेंडे यांच्याकडून एक हजार रुपयाचा कॅश प्राईज आहे.